अक्षय तृतीयेचा आजचा पवित्र दिवस. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. शरीराचा मूळ आधार असलेले चक्र, या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना आपल्या कल्पनेतनं बघायचे. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, या पवित्र धरणी मातेचे खूप आभार मानायचे. डोळे सावकाश मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. चंद्रस्वराला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. श्री गणेशांची आपण मानस पूजा करत आहोत. श्री गणेशांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. त्यांना भरपूर दुर्वा आपण अर्पण केलेल्या आहेत. पृथ्वी तत्व स्वरूपामधले श्री गणेशा, ज्यांचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या पृथ्वी तत्वाशी, अस्थिधातूशी, ज्याद्वारे आपल्या शरीरातल्या अस्थिधातूला बळकटी मिळत आहे. ही वैश्विक शक्ती, ब्रह्मांडीय शक्ती या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. चैतन्यमय ही ऊर्जा पूर्ण शरीरभर वाहत आहे. या चैतन्यमय ऊर्जेमध्ये खूप प्रेम आहे, खूप ऊर्जा आहे. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. ब्रह्मांडातील सगळ्या शक्ती त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सुंदर असा लाल प्रकाश मूलाधार चक्रावर पडलेला आहे. आपल्या शरीराचा आधार खूप भक्कम आहे. ज्याप्रमाणे वृक्ष जमिनीमध्ये त्यांच्या मुळांद्वारे खंबीरपणे उभा असतो, त्याप्रमाणे आपला हा देह, हा देहरूपी मंदिर आपल्या दोन्ही मजबूत पायांमुळे अगदी व्यवस्थित आहे, भक्कम आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही पायांचे. लमद्वारे श्वास घ्या, श्वासाला रोखा. इथे तुमचे श्वास घेताना पोट बाहेर आले पाहिजे. एवढा खोलपर्यंत तुम्ही श्वास घ्यायचा आहे आणि मग सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लम. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त आजच्या दिवशी आहे. स्थायी स्वरूपामधील आपले विचार चांगले झालेले आहेत, त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. चांगल्याच विचारांना स्थायी स्वरूपामध्ये आपण ग्रहण केलेले आहे, त्याद्वारे स्थायी स्वरूपामधील ऐश्वर आपल्याला प्राप्त होत आहे. स्थायी स्वरूपामधील पृथ्वी तत्वरूपी त्याची प्राप्ती आपल्याला झालेली आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे. ही पवित्र धरणी माता, असे मानण्यात येते की आजपासनं शेतकरी त्यांच्या शेतामध्ये नवीन धान्य पेरायला घेतात. असा हा पवित्र अक्षय तृतीयेचा दिवस, ज्या दिवशी आपल्या हिंदू धर्मामध्ये Shri Mahalakshmi ची कृपा होण्यासाठी आज सोने खरेदी करतात, असा हा पवित्र मंगलकारी दिवस. आणि आजच्या दिवशी श्री विष्णू आणि Shri Mahalakshmi यांची पूजा करण्यात येते. साक्षात कुबेर देवांना Shri Mahalakshmi चे कृपा आशीर्वाद आज मिळाले होते. खूप आभार मानायचे या सगळ्या देवतांचे. ओम भगवते वासुदेवाय. श्री गणेशांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम गं गणपतये नमः. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे, Shri Mahalakshmi ंचे खूप आभार मानायचे. ओम Shri Mahalakshmi देवी नमो नमः. श्री कुबेराय नमो नमः. साक्षात कुबेर देवता शिवलिंगाची पूजा करतात, त्या शिवशक्तीशी आपण सगळे एकरूप होत आहोत. ओम नमः शिवाय. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे ह्या सक्षम चक्राचे. आता सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, ज्यावर आधारित आहे प्रत्येक स्नायू, ज्याचा संबंध आहे सक्षम रक्तधातूशी, अस्थिधातूशी, पृथ्वी तत्व स्वरूपामधील अस्थिधातूंचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. सक्षम दोन्ही पायांना लाल प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा आणि लमचं उच्चारण करा. लम. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेमधनं दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, लम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. खूप आभार मानायचेत आपल्या दोन्ही सक्षम गुडघ्यांचे लमद्वारे. लम.
सावकाश दोन्ही हात गुडघ्यांच्या खाली ठेवायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. लम रूपी ऊर्जा भरभरून दोन्ही हातांमधनं वाहत आहे. या लम रूपी ऊर्जेचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. लम स्थायी स्वरूपामधील अक्षयरूपी विचारांना आपण ग्रहण केलेले आहे. आपल्या चांगल्या विचारांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात घोट्यावर ठेवा. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम सक्षम दोन्ही घोट्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. सावकाश तळपायांवर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम तळपायांचे. लमद्वारे लम अधिदेवता, बुद्धीची देवता श्री गणेशांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे पृथ्वी तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. श्री गणेशांचे खूप खूप आभार मानायचे. या पवित्र धरणी मातेचे खूप आभार मानायचे. ही पवित्र धरणी माता जी साक्षीदार आहे प्रत्येक युगाची, आजपासून असे मानण्यात येते की त्रेतायुगाची सुरुवात झाली होती आणि सतयुगाची सुरुवात पण अक्षय तृतीयेद्वारे होणार आहे, जो आजचा मंगल दिवस आहे. रोहिणी नक्षत्र आणि वार बुधवार, अतिशय मंगल योग आज जुळून आलेला आहे. नक्षत्र आणि वार खूप वर्षांनी असा हा पवित्र योग आलेला आहे. खूप आभार मानायचे पवित्र रोहिणी नक्षत्राचे. आणि सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, गंगा गोदावरी भागीरथी कृष्णा वेण्या तुंगभद्रा शरयू कालिंद्री नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या ज्या साक्षीदार आहेत या पवित्र धरणी मातेच्या, असे मानण्यात येते की आजच्या पवित्र अक्षय तृतीयेच्या दिवशी पवित्र गंगा नदी श्री हरिचरणांमधून महादेवांच्या जटांद्वारे ह्या पृथ्वी तलावर अवतरली. त्या गंगा नदीला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला या पवित्र नदीचे खूप आभार मानायचे. कल्पना करा या ब्रह्ममुहूर्तावर या पवित्र नदीमधील अमृतासमान जलाद्वारे आपण प्रोक्षण करत आहोत. आपल्या घरामध्ये गंगाजल असेल तर ते आवर्जून आज आपल्या आंघोळीच्या पाण्यात घ्यायचे आहे. या पवित्र नदीचे खूप आभार मानायचे. वमद्वारे ओम श्री गंगा देवी नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम Shri Mahalakshmi देवी नमो नमः. सक्षम जलतत्वाद्वारे सक्षम चंद्रतत्व चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. चंद्रतत्वाद्वारे आपले मन एकदम शांत झालेले आहे. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. वमद्वारे वम या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती, चंद्रग्रह, सूर्यग्रह, पृथ्वीग्रह जे साक्षीदार आहेत या ब्रह्मांडाच्या निर्मितीसाठी, या चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव, ज्याद्वारे या ब्रह्मांडाची निर्मिती झाली आहे, ब्रह्मदेव आणि वरुण देवता, जलाची देवता यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार म्हणायचे. वमद्वारे वम जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. नको असलेले पदार्थ शरीराबाहेर फेकल्या गेलेले आहेत. नको असलेल्या विचारांना आपण आहुती दिलेली आहे. दोन्ही हात नाभीच्या दोन बाजूंनी ठेवायचे आहे. इथे आहे सूक्ष्म स्वरूपामधील दोन चक्र, हारा चक्र, प्राणचक्र, ज्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. नाभीच्या मागच्या बाजूला आहे बहात्तर हजार नाड्यांचे उगमस्थान. त्यामधील अतिसूक्ष्म नाड्या आणि महत्त्वाच्या नाड्या, चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी, ज्यावर आधारित आहे हे शरीरशास्त्र, ज्याचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे या तिन्ही नाड्यांद्वारे. या बहात्तर हजार नाड्यांचे खूप आभार मानायचे. वमद्वारे वम राम. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. आजच्या पवित्र दिवशी असे मानण्यात येते की महाभारतामध्ये द्रौपदीला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. अक्षय पात्र तुमचे इच्छित अन्न ज्यामध्ये भरभरून तयार होऊन द्रौपदीला जे प्राप्त झाले होते, त्याद्वारे भरभरून अन्नदान झाले. अन्नदानाचे महत्त्व असलेला आजचा पवित्र दिवस असे मानण्यात येते की आज भरभरून तुम्ही अन्नदान करा, ज्याद्वारे अन्नदानाचा आणि त्याद्वारे तयार होणारे पुण्यकर्म, त्याचा साठा अक्षय राहतो. साक्षात देवी अन्नपूर्णांचे आपल्यावर आशीर्वाद, कृपा आशीर्वाद अक्षय स्वरूपामध्ये आपल्याला प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे देवी अन्नपूर्णांचे. श्री अन्नपूर्णा देवी नमो नमः. धनधान्याच्या स्वरूपात असलेली अन्नपूर्णा देवी भरभरून त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेले आहे. तेजाची देवता, ऊर्जेची देवता, सूर्यग्रह ज्यांना अतिशय प्रिय आहेत सूर्य नमस्कार आणि अर्घ्य आपण त्यांना देत आहोत. या सूर्य देवतेचे खूप आभार मानायचे. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. सूर्यग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. इथला प्रत्येक सक्षम अवयव उत्तमरित्या काम करत आहे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि Shri Mahalakshmi यांचे ऐश्वर्य, यश, कीर्ती, समाधान रूपी आपल्याला अक्षय स्वरूपातले आशीर्वाद प्राप्त झालेले आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. त्यांचे खूप आभार मानायचे. रमद्वारे राम ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम Shri Mahalakshmi देवी नमो नमः. खूप आभार मानायचे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ऐश्वर्यरूपी आपले विचार झालेले आहेत. सगळ्यांचे कल्याण होऊ दे हा ऐश्वर्यरूपी विचार आपल्या मनामध्ये सतत येत आहे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचे. शिवलिंगाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. शिवशक्तीशी म्हणजे शिव आणि त्यांची शक्ती असलेली देवी पार्वती यांच्याशी आपण एकरूप होत आहोत.
असे मानण्यात येते की आजच्या दिवशी बद्रीनारायण चारीधामामधले पवित्र स्थान दर्शनासाठी उघडण्यात येते. श्री विष्णूंचा पवित्र अवतार या पवित्र धामामध्ये त्यांना डोकं टेकून नमस्कार. शिवशक्तीचे स्थान असलेले बद्रीनारायण त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. शिवशक्तीचे आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहेत. ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम Shri Mahalakshmi देवी नमो नमः. साक्षात वायुतत्वाची देवता श्री हनुमानजी यांचे भरभरून वायुतत्वरूपी आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेले आहेत. सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयाद्वारे रक्तशुद्धीकरणाचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे शक्तिशाली हनुमानजींचे. बीजाक्षर यम द्वारे यम अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहे. अक्षयरूपी आपले विचार झालेले आहेत. फक्त चांगलेच विचार. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सगळ्यांचे चांगले होऊ दे. सगळ्यांच्या आयुष्यातली दुःख नष्ट झालेली आहेत.
सतयुगाची सुरुवात झालेली आहे. खूप आभार मानायचे. चांगल्या विचारांद्वारे सतयुगाकडे आपली वाटचाल सुरू आहे. आपल्या अंतरंगामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचा आपण शोध घेत आहोत. अक्षयरूपी ईश्वरी तत्व जे ज्योती स्वरूपामध्ये आत्म्यामध्ये आहे. खूप आभार मानायचे आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे. आणि सावकाश विशुद्ध चक्रावर हात ठेवा. पूर्ण शुद्धता आपल्या विचारांमध्ये, ज्याद्वारे आकाश तत्वरूपी चांगले विचार आपले झालेले आहेत. साक्षात देवी सरस्वतींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. चांगले बोलण्याने आपण सगळ्यांची मने जिंकून घेत आहोत. आपल्या वाणीमध्ये शुद्धता आलेली आहे. आकाश तत्व त्याद्वारे शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पोकळी आहे त्या त्या ठिकाणी चांगल्या विचारांचे आकाश तत्व आहे. या पवित्र आत्म्याशी, या मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. आपली सक्षम चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त जे लिहून ठेवत आहे आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब, भरभरून अन्नदान, ज्ञानदान भरभरून आपल्याकडनं होत आहे. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे यमद्वारे. यम सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्याकडनं आज भरभरून दान होत आहे, पुण्यकर्म करत आहेत, जे अक्षय स्वरूपात आपल्याला प्राप्त झालेले आहे.
या कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ दान अन्नदान आणि नामस्मरण जे आपण करत आहोत. राम राम नामाद्वारे ईश्वरी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे आहेत. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात, ज्यांचे भरभरून आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर आशीर्वाद मिळत आहेत. दत्तगुरूंना अतिशय प्रिय असलेले अन्नदान आपल्याकडनं भरभरून होत आहे. खूप आभार मानायचे दत्तगुरु माऊलींचे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम Shri Mahalakshmi देवी नमो नमः. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे ओमद्वारे. ओम. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. ब्रह्मांडातील सहस्त्र शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. अक्षय स्वरूपामधील ब्रह्ममुहूर्ताचे आशीर्वाद या क्षणाला आपल्याला भरभरून मिळत आहे. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे ओमद्वारे. ओम ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम Shri Mahalakshmi देवी नमो नमः. सगळ्या देवी दैवतांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. वैश्विक शक्तिरूपी शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. आजच्या सुंदर दिवसाच्या सगळ्यांना भरपूर शुभेच्छा.